अंगणवाडी सेविकांना 15,000 मानधन, अंगणवाडी मदतनीसांना 8,000 रुपये, होमगार्ड कोतवालांच्या मानधनात वाढ, लाडकी बहीण योजना अर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता, विशेष 4860 शिक्षकांची भरती होणार, कोतवालांच्या मानधनात वाढ, होमगार्ड कल्याणकारी योजना सुरू, होमगार्ड कोतवालांना अनुकंप धोरण लागू. अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. याकरिता राज्यभर विशेष 4860 शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे. तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याशिवाय होमगार्ड आणि कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंप तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.